एका ठिकाणी एका परिसरामध्ये एका डॉक्टरचा दवाखाना होता आणि त्या डॉक्टरच्या दवाखान्यामध्ये काम करणारी एक महिला नर्स होती. आता डॉक्टरच्या हाताखाली न काम करणारी नर्स असल्यामुळं तिला इमर्जन्सी त्या ठिकाणी यावं लागायचं. जे काही रुग्ण आहेत, पेशंट आहेत, त्यांच्यावर उपचारसुद्धा करावा लागायचा. म्हणून तो डॉक्टर वेळ पडला की त्या महिलेला, नर्सला बोलून घेत होता. मग नेहमीप्रमाणे त्या ठिकाणी काम करत असताना एक दिवस रात्री अचानक त्या डॉक्टरनं नर्सला फोन केला आणि सांगितलं इमर्जन्सी आहे, लवकर दवाखान्यात ये. मग त्या नर्स म्हणले ठीक आहे, काही हरकत नाही, पेशंटची तब्येत सिरियस असन, काहीतरी असन, म्हणून ती रात्रीच त्या ठिकाणी घरून निघली आणि थेट डॉक्टरला जाऊन भेटली. मग डॉक्टरला जाऊन भेटल्यानंतर डॉक्टरांनी तिला घेतलं आणि थेट तिला दवाखान्यात न्यायचं सोडून स्वतःच्या घरी नेलं, घर लावून घेतलं आणि घरामध्येच घडलं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे गोव्यामधील मडगाव जवळच्या कुंकळी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये एका डॉक्टरचा दवाखाना आहे आणि त्या दवाखान्यामध्ये नर्सचं काम करणारी एक महिला आहे. आता नेहमीप्रमाणे ती त्याच्या दवाखान्यामध्ये काम करत होती, सगळं काही सुरळीतपणानं चालू होतं. पण मात्र तारीख आली बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसची. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसला तो जो डॉक्टर आहे त्यानं रात्री त्या नर्सला फोन केला आणि सांगितलं जरा इमर्जन्सी आहे, तू लवकर ये. मग ती म्हणे एवढ्या संध्याकाळी काय इमर्जन्सी आहे काय? ते म्हणे काही नाही, जरा अर्जंट काम आहे, तुला लवकर यावं लागतं. मग तो लवकर यावं लागतं म्हणल्यावर डॉक्टर तिला घ्यायला एका ठिकाणी गेला आणि ती नर्ससुद्धा तिला वाटलं पेशंट असेल कोणी असेल म्हणून ती तात्काळ संध्याकाळीच त्या डॉक्टरकडं निघाली. डॉक्टरने तिला गाडीत बसवलं. गाडीत बसवल्यानंतर दवाखान्यामध्ये न्यायचं तर त्यानं तिला तिच्या त्याच्या घरी नेलं आणि घरी नेल्यानंतर दरवाजा लावून घेतला आणि त्या नर्ससोबत त्याच्या घरीच जबरदस्ती तिच्यासोबत नको ते कृत्य केलं. आता ती आरडत होती, ओरडत होती, विरोध करत होती, पण मात्र डॉक्टर तिचं काहीही ऐकत नव्हता. अखेर त्यानं तिच्यासोबत जबरदस्ती केल्यानंतर थोड्या वेळानंतर ती तरुणी त्या ठिकाणाहून निघून आली आणि निघून आल्यानंतर थेट तिच्या घरी गेली. आता घरी गेल्यानंतर काय करावं काय नाही तिला समजत नव्हतं. मोठ्या प्रमाणात ती घाबरलेली होती, कारण की तिच्यासोबत अशा पद्धतीनं घडलेलं होतं. कोणाला सांगावं, काय करावं तिला आकार कळत नव्हतं. पण मात्र तिनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या घरच्यांना सांगितला. घरच्यांना सांगितल्यानंतर घरच्यांना सुद्धा एक मोठा धक्का बसला आणि धक्का बसल्यानंतर त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी डॉक्टर आहे त्याच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा गांभीर्याने तपास केला, दखल घेतली आणि तो जो आरोपी डॉक्टर आहे त्याला अटक केली आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. बघा, समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडतायत. जर ती तरुणी, ती महिला त्या ठिकाणी गपचूप बसली असती, त्या दिवशी ते सगळं सहन केलं असतं, तर हा प्रकार वारंवार वारंवार घडला असता. त्यामुळं सुरुवातीला जो प्रकार घडला आणि तिनं तात्काळ त्याची दखल घेऊन पोलीस ठाण्यात तक्रार दिल्यामुळं आरोपीला शिक्षा झालेली आहे आणि कायदेशीर कारवाईसुद्धा सुरू आहे. त्यामुळं अन्याय अत्याचार जेव्हा घडतो त्याच दिवशी जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली पाहिजे, घडलेला प्रकार सांगितला पाहिजे, जेणेकरून पुन्हा पुन्हा त्याच पद्धतीनं घडणार नाही असं आपलं एकंदरीत वाटतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.